सांगली लोकसभा उमेदवारीवरून congress च्या युवा नेत्यांमध्ये वाद पेटलाय. चाळीस वर्षे ज्यांच्या घरात खासदारकी आहे ते vishal patil सांगली लोकसभा निवडणूक लढवण्यापासून पळ का काढत आहेत असा घणाघात आमदार विश्वजित कदमांनी केलाय. सांगलीची जागा swabhimaniला दिल्याने विश्वजित कदमांचा संताप झाला. सांगलीची जागा congressनेच लढवली पाहिजे अशी भूमिका विश्वजित कदमांनी घेतली आहे.
आता पाटील घराण्यात पस्तीस वर्ष होतं ना, मग आज त्यांनी का ना नाही म्हणावं? आणि सुरुवातीला विशाल पाटलांनी सांगितलं विश्वजित कदमांना द्या, सक्षम उमेदवार नाही वाटलं म्हणूनच विश्वजित कदमांचं नाव पुढे केलं ना त्यांनी. सक्षम उमेदवार असतं तर त्यांनी सांगितलं असतं प्रतीक पाटलांनाच मिळावी म्हणून. आम्ही कुठं नाही म्हणतोय, प्रतीकला द्यायचं द्यावं. खुद्द विशाल पाटलांनी सांगितलं की प्रतीक पाटलांचा जिल्ह्यात संपर्क नाही, उमेदवार म्हणून ते सक्षम नाहीत, मी त्यांची निवडणूक करणार नाही. आता काय बोलायचं आम्ही? आता जे या ठिकाणी उमेदवारीसाठी इच्छुक होते ते कुठे आहेत?